तर दुसरीकडे दीपक केसरकरांनी नारायण राणे यांची भेट घेतली आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग जागेवरून खलबत झाल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जागेचा तिढा अद्याप सुटलेला नाहीये. दीपक केसरकर यांनी नारायण राणे यांची भेट घेतली आणि या जागेवरून खलबत झाल्याची माहिती समोर येते. सूत्रांनी ही माहिती दिली आहे. दीपक केसरकरांनी राणेंची भेट घेतली आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा जागेवरून खलबत झाल्याची माहिती समोर येते आहे. एकीकडे किरण सामंत यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली, तर दुसरीकडे दीपक केसरकर यांनी नारायण राणे यांची भेट घेतली आहे. त्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्ग या जागेवरून तिढा अद्याप कायम आहे आणि या जागेचा तिढा पुढच्या काही दिवसात सुटेल अशी शक्यता आहे. तर याच जागेवरून केसरकर आणि राणे यांच्यात खलबत झाल्याची माहिती समोर येते आहे.